पीडित महिलेच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर राज्य महिला आयोगाकडून कारवाई केली जाईल, असा इशारा महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज दिला. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जनसुनावणी कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर सध्या राज्यव्यापी दौऱ्यावर आहेत. महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमातून त्या आयोगाच्या सदस्य सचिव माया पाटोळे यांच्यासमवेत प्रत्येक जिल्ह्यात जनसुनावणी घेत आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा आटपून त्या आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आल्या होत्या. जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी महिलांविषयक तक्रारींची स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांसमवेत जनसुनावणी घेतली. यासाठी चार पॅनल तयार करण्यात आले होते. आयोगापुढे तक्रारी मांडण्यासाठी महिलांनी प्रचंड गर्दी केली होती. अनेक महिलांना त्यांच्यावरील अन्यायाची कहाणी सांगताना अश्रू आवरले नाहीत. सर्व तक्रारींची रुपाली चाकणकर यांनी व्यक्तिशः दखल घेतली आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना या तक्रारींचं निवारण करून पीडित महिलेला न्याय द्यावा असे आदेश दिलेत. यावेळी मार्गदर्शन करताना चाकणकर यांनी पीडित महिलेचा तक्रार अर्ज म्हणजे एक कागद न समजता तिचं संपूर्ण आयुष्य समजा आणि तिला न्याय देण्याची भूमिका प्रशासनानं पार पाडावी असं नमूद केलं. महिलांविषयक तक्रारींकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा प्रसंगी महिला आयोग कारवाई करण्यास कचरणार नाही असा स्पष्ट इशाराही रुपाली चाकणकर यांनी दिलाय.
मला या ठिकाणी उपस्थित असलेल्या तक्रारदारांना देखील आवर्जून सांगायचंय की या ठिकाणी असलेल्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी याबाबत हयगय केली, ऐकून घेतलं नाही, टाळाटाळ केली तर राज्य महिला आयोगाला तक्रार नोंदवा, अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई केली जाईल, कारण आम्ही तुमच्यासाठीच आहोत. या निमित्तानं आवर्जून सांगायचंय, जे जे प्रश्न आहेत, ज्या अडचणी आहेत, जे तक्रार आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्हाला सुरक्षतेचा आत्मविश्वास देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
Kolhapur शहरात गुरुवारी तीन ठिकाणी सुरू असणाऱ्या बेकायदेशीर सोनोग्राफी केंद्रावर यंत्रणेनं छापे घातले आहेत. याबद्दल संबंधितांचं अभिनंदन करून चाकणकर यांनी या प्रकारच्या कारवाया केवळ तक्रारी आल्यानंतरच न करता प्रशासनानं स्वतः पुढाकार घेत त्यामध्ये सातत्य ठेवावं असं सांगितलं. यावेळी प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, महापालिका उपायुक्त साधना पाटील, महिला बालविकास अधिकारी शिल्पा पाटील यांच्यासह सर्व अधिकारी उपस्थित होते.